बदलत्या काळानुसार शिक्षणाची कास धरा, आमदार अभिजीत वंजारी. प्रकाश हायस्कूल अॅड ज्युनियर कॉलेज कांद्रीमाईनचा हिरक महोत्सव थाटात साजरा. मनसर प्रकाश हायस्कूल या शैक्षणिक संस्थेने 60 वर्षाचा यशस्वी पल्ला गाठला. याचा अर्थ या संस्थेने विद्यार्थी हितार्थ यशस्वी वाटचाल केली. मात्र आता काळ बदलला असून नव्या शैलीनुसार बदल करून आदिवासी भागात दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून द्यावे, असे मौलिक मार्गदर्शन आमदार श्री अभिजित वंजारी यांनी केले. कांद्रीमाईन मनसर येथील प्रकाश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या हिरक महोत्सवानिमित्त बुधवारी दिनांक 21 रोजी आयोजित कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. हिरक महोत्सवाचे उद्घाटन श्री वंश राजेंद्र दखने यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री अभिजित वंजारी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ रश्मी बर्वे, पोलीस उपनिरीक्षक सौ स्वाती यावले, श्री वरठी वनपरिक्षेत्र अधिकारी श्री राहुल शिंदे, मॉईलचे सिव्हिल इंजिनियर श्री अशोक नागपुरे, श्री यतीन पशिने, सौ साधना चौकसे, श्री खिमेश बढिये उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन करीत उच्च यश प्राप्त करण्यासाठी कठोर मेहनत घ्यावी असे आवाहन विद्यार्थ्यांना केले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शाळेच्या वतीने हिरक महोत्सवानिमित्त सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री मिलिंद वानखेडे यांनी करून शाळेच्या 60 वर्षांच्या प्रगतीचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे संचालन श्रीमती कामिनी पाटील यांनी तर उपस्थितांचे आभार श्री अशोक नाटकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री श्याम गासमवार, श्री विजय लांडे, श्री सुचिता नागपुरे, श्री प्रशांत सरपाते, सौ अनिता खंडाईत, कुमारी ज्योत्सना मेश्राम, कुमारी अनिता बागडे, श्री वसंत ठकराले, श्री प्रभाकर खंडाते, श्री मिलिंद वाघमारे यांनी सहकार्य केले.
प्रणतिभावैर्व्याहराम स्वागतं शुभवन्दनं, स्वागतं शुभवन्दनं, स्वागतं शुभवन्दनं, स्वागतं शुभवन्दनम्.